नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरूच. मे महिन्यात प्रथमच पंचगंगा नदीला पूर, शेतपिकाचं मोठं नुकसान. रविवारी Kolhapur सह 20 जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर शिरोली औद्योगिक वसाहतीजवळ तिहेरी अपघातात एक ठार तर 13 जण जखमी, दोघे गंभीर. Kolhapur महापालिकेची प्लास्टिक वापर विरोधी मोहीम सुरू. लक्ष्मीपुरीतील महाराष्ट्र एजन्सी या दुकानातून 25 लाख रुपयांचं प्लास्टिक जप्त. तीर्थक्षेत्राच्या नगरीत गुन्हेगारांवर वचक कायम राहील, सर्वसामान्यांना न्याय मिळेल, नूतन पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांची ग्वाही. आज स्वीकारला पदभार. आणि भाविकांच्या श्रद्धेचा पाऊस, श्री अंबाबाई देवीच्या दानपेटीत 2 महिन्यात 2 कोटींचं दान जमा.